साईमाई सकाळ सकाळच्या वाजलेत म्हणजे सात वाजतील आता. तर आहे पहिल्या झेंड्यावर माऊली पण आहेत माझ्या जोडीला. तर आता चालल्या स्पॉटला नाश्त्याच्या. हॅलो हॅलो पुरं पुरं थंडी पण पक्की वाजतं. मी आवरा या सगळा घेतले. ओम साईराम माऊली. ओम साईराम. तर भेटूया नाश्त्याच्या स्पॉटला. तर पोचलोय स्पॉटला. तिकडं बघू शकता माऊली स्वेटर स्वेटर घातलाय. माऊली पिसाळले माझ्यावर का पहिला झेंडा कोणत्या हातात द्यायचा नाही, पण
हातात देऊन टाकला आणि झेंडा.
पण यांच्या हातात का दिला तुम्ही आता मला ते सांग.
नाही ना, तू घेतली सांगितलं असेल यांच्या हातात द्या, म्हणजे माझं नाव राहायला पाहिजे.
पण मी होतो ना जोडीला पहिल्या ह्याच्यावर.
नाही ना, तुला पुढे यायचं होतं म्हणून असं सांगितलं. हे चला पालखी आली रे.
चला ओम साईराम भावेश माऊली, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
यांना द्या.
पालखी
आता पालखी आली, पालखी आली, पालखी.
ओम साईराम. पालखी पण आलेली आहे.
हा ते काढायचे फोटो. ते माझ्या ग्रुपला मी ते ग्रुप ऍड केलाय. माझ्या ग्रुप मी एकटाच आहे. नाही ते काढायचंय, मी त्याला त्यासाठी तर बोलतोय.
नंदू माऊली पण पाय. ओम साईराम.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
माऊली आलेत नाश्ता घेऊन. सगळे माऊली नाश्ता घेत आहेत.
अरे आम्ही सेवेकरी कशाला तर काय आराम करायला आला ना.
ओम साई.
चला माऊली घ्या पटापट आरामात. हाँ अरे काजू भी डालने को बोला था लेकिन डाला नहीं वो लोग.
सगळे जण नाश्ता घेतात. आजचा नाश्ता. पालखी निघली आहे.
माऊली पण निघलेत सर्व. चला तर चलो, तर चाललो आम्ही पण. पालखी निघलेली आहे आता. शिवकुंड वाफे हा आमचा जेवणाचा स्पॉट आहे. तर आम्ही आता चाललोय. सगळं बसल्यान तिकडं, सगळं जेवल्यान तरी पण ते बसल्यान. प्रतीक माऊली कालपासून निराश होत होते, त्यांना आज निरा भेटलेला आहे. फायनली निरा भेटलेला आहे त्यांना. या निरा भेटलेला पोरांना कालपाशा गावशी होत. फायनली पोचलो वाफे गावान, शिवकुंड वाफे. ये आमचं गडी पुरं प्रतीक माऊली आहे, ते माऊली पण आहेत. तर पोचलोय शिवकुंड वाफेमध्ये. आम्हीच वाटतं पाठीमागाव, दुसरं सगळं पुरण. आताच आरती चालू झाली, बघता तुम्ही सगळं जण बसल्यात.
तुळसी माळा गळा कंठे रुंडती, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर निश्चय भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राखी. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे तुलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद हरिचंद्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे तुलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुलवन्या येती, चंद्रभागेमध्ये सोडूया भेटी,
झोपूनशा उठल्या, चहा प्यायला आले. यो चहा घेतले. अक्की माऊलीने चहा घेतलाय.
अजून एक माऊलींना चहा घेऊन जातो.
चहा पी. अजून हे माऊली पण चहा पिताय, ते माऊली पण. तर आता आम्ही चालल्या पुरं, सगळेजण तयार झाले.
सगळी जण चालले.
सगळेजण ए चल ना आता, का उद्या निघशील का? निघलं सगळे. घाल मोंजे घाल, चल लवकर चल. ते माऊली तिकडे सगळं उचलतान. तर आता निघाला, सगळं तयार झाल्या,
निघले.
निघल्या सगळं. चाललो आता पुरं पुरं. प्रतीक माऊली चला
चला माऊली, चला
चलो चलो. बाय कुठे चालत जायचं आहे का कुठे? इकडे नाही जायचं. चला चलो कसारा. भाईचा पाय दुखताय, भाईला चालवले ओरीत. भाईला जमय नाही चाला, त्याला चालवले ओरीत ओरीत. बोलतो पाय दुखताय, त्याला बोललो चल पालखी जवळ नेता, अशा पास नेता याला. पुरं जो पालखी याला ना पटकन फास. चल र. फायनली जायला पालखीच्या जोरीला आणले, पालखीच्या जोरीला आणला त्याला फायनली. सगळ्यां पाठीमाग होता, सगळ्यां पाठीमाग होता, पालखीच्या जोरीला आणला त्याला डायरेक्ट. माझ्या जोरीला नसता तर पाठीमागे जोरीला असता, त्याला आणला डायरेक्ट पुरं. माऊलीनी जिरा सोडा आणले. चलो बघा आम्ही पहिल्या झेंड्याच्या पुरा हवा ग माऊली. ओ माऊली, ओ माऊली, पहिल्या झेंड्याच्या पुराव. बोल
पाणी पाहिजे का?
दोन
टाकायला काय नको बोलू, युट्यूबवर टाकू दे.
युट्यूबला चेहरा येतो ना माझा पण.
बोल ना मा.
काय माऊली?
ओम साईराम. कुठे इथं?
माऊली, आज आपला दुसरा लाहेगावला मुक्काम आहे, रात्रीचा मुक्काम.
चलो लायगावला. अरे
आमचे वयस्कर मामा यांनी पालखी घेतलेली आहे, मयूर मामांनी. आता ते लाहेगावला पोहोचत आहेत आणि लाहेगावच्या रात्रीच्या मुक्कामासाठी आमचे माऊली, छोटे छोटेसे माऊली पालखी घेऊन कसे चालतायत बघा. हा लाहेगावचा हायवे, त्या हायवेला हे मुलं चालतायत बघा.
ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई.
का नाम बोलते रहो.
ओम साई. ओम साई.
बाबा हमारा सबका प्यारा बाबा हमारा सबका दुलारा प्रेम से बोलो ओम साई.
ओम साई. ओम साई. ओम साई. ओम साई. ओम साई. ओम साई.
साई का नाम लेते रहो.
ओम साई. ओम साई.
बाबा का नाम बोलते रहो.
ओम साई. ओम साई.
अरे ओम साई.
ओम साई.
अरे पालकी में साई.
ओ माऊली, गाणी बोलत आहे.
साई.
बोल, तू बोल, चालू कर.
जाएंगे बाबा मिलेगा.
ओम साई. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
वाट असे असते ती वळणाची, आले पायाला ते फोड. वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड. तुझ्या कृपेच्या छायेत गोड लागती रे गोड. तुझ्या कृपेच्या छायेत
गोड वाटती रे गोड. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
मुक्कामी या माऊलींनी पालखी घेतलेली आहे, नॉनस्टॉप घेतलेली आहे सहा किलोमीटर. आणि आता मुक्कामी पोचत आहे ही पालखी.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला.
साईनाथ महाराज की जय. ओम साई.
ओम साई.
ओम साई.
ओम साई.
ओम साई.
ओम साई.
साई साई.
ओम साई.
साई साई.
ओम साई.
गुरु साई.
ओम साई.
बाबा साई.
ओम साई.
साई. ओम साई. जाओ. ओम साई. बाबा का नाम ओम साई. बोलते जाओ. ओम साई. साई हमारा ओम साई. सबका प्यारा साई हमारा सबका दुलारा साई बोले ओम साई.
ओम साई. ओम साई. ओम साई. ओम साई. ओम साई.
श्रद्धा साई.
ओम साई.
सबुरी साई.
ओम साई.
साई का नाम लेते रहो.
ओम साई. ओम साई.
बाबा हमारा सबका मालिक.
ओम साई.
ओम साई एक है ओम साई बाबा हमारा ओम साई शिरडी का राजा ओम साई. चलते रहो ओम साई, बोलते रहो ओम साई, बाबा का नाम ओम साई.
फटाका वाजव, फटाका इथे फटाका वाजव ते फटाका थांब, फटाका वाजव, फटाका.
फटाक्यात फक्त राहिला इकडे इकडे.
दिवसा उजेडी आलं ते महत्वाचं आहे.
हा चला, नाही एक फटाका फोडला ना पालखी आली की नंतर फोडा.
माऊली कशी सांगा.
चला. आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
माऊली सूप पितायत.
रोज दाखवतो काय घरी?
काय
रोज दाखव.
घरी ना दाखवत, ब्लॉग आहे ब्लॉग. माऊली सूप
पडेल.
सूप द्या सूप.
जो खाईल सूप त्याला येईल रूम,
का जो काही सूप त्याला येईल, त्याचा येईल.
त्याला कसा येईल रूम.
मी पण आलाय इथे लाईनीमध्ये, आम्ही पण आहे, आम्ही पण आहे, आम्ही पण आहे.
या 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 सगळ्यांना भेटेल.
हम्म व्यवस्थित आहे बरं का. बस बस बस.
सूप घेतलेला आहे स्पेशल वाला, असा भेटणार नाही कुठं पियाला.
अंजी का तुकडा मिल रहा है,
काय काय
चिकन का तुकडा.
बाबांच्या पालखीला कुठं चिकनचा तुकडा नका ना आज देऊ. माऊली चमचा द्या ना, घेतलाय तर आता हातात द्या ना. माऊलीने दिले चमचा. बरे पिला सूप परत जे. चला मुक्काच आता सूप पियाचा बजे दौरा भेटल. माऊली बसलेच जेवायला, जायले वाटत जेवून त्यांचा. भाकर भेटले आज माऊलीना. भावेश माऊली पण बसले जेवतायत. माऊली बसलेत जेवायला सर्वजण बघू शकता सगळीकडे बसलेत सर्वजण आहेत जेवतायत. मी पण चाललो जेवायला. ओम साई. सगळेजण हान जेवतान, सगळेजण जेवतान. आता
हो
ही कुठे देते माऊली भात घेतायत. माऊली घ्या थोडासा बस.
काय झडतो
माऊली आलेत भात घ्यायला.
शंकरपाल्या घे, शंकरपाल्या.
तिकडे नंदू माऊली पण भात घेतायत.
काय ते वांग्याची भाजी.
भात नाही तिकडे काहीतरी घेतान, ते पण चाललेत जेवायला सगळेजण. बस झाला.
नाही झोप येते चांगली.
मामा जेवायला वरत.
पाण्याच्या बाटल्या तिकडेच आहेत का?
जास्त होईल आता रणजितला.
बरं.
हम्म.
हो, आज स्पेशल मयूरची आवडते. किती मयूर?
अं, म्हणा एक दे.
म्हणून दिल्या ना तुला म्हणते त्या.
बस एक थोडीशी भाजी द्या ना माऊली, भाकरीच्या खायला.
हे जे आणि चल पल लवकर. हे पापड जे, हे उंडा जे, लाडू पण दिले जा.
पापड दोन द्या, दोन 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 पापड द्या. बस बस झाला. चाललो जेवाला. सगळे जण जाऊ जेवतान. जितू माऊली पण बसले जेवायला, जेवतायत ते.
स्पेशल दाखव तुझ्या टाटात.
जेवत तुषार माऊली झालंय त्यांचं, आलूवडी खातात ते.
या आलू वडा खायला या.
माऊली पण जेवतायत.
नाव ठेवलं का चुकीचं नाव नाही ठेवलं.
हरी माऊली, हरी माऊली जेवत फुल जोरात. हरी माऊली एकच भाकर घेतले, दोन तीन जण. नंदू माऊली पण जेवतायत तिकडं. ते माऊली पण आहेत.
धाडलं बोलावून जणू साईन येईल म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्याने आज्ञा मला.
निघालो तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
मी निघालो तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? मी निघालो
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
एक सारा घाटाची अवघड वाट, घाटा देवीची भक्तांना साथ, आई माऊलीच्या आशीर्वादाने मी जाईन पायी पायी. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला साईन नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला
साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईन नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, साईन नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, साईन नेलं शिर्डीला,
नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला.
एकच ध्यास तुझाच भास रमण माता साई, साईंची छाया कृपेची माया, मायेन चालतन पायी. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, लाड करुणी मला नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला साईन नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला साईन नेलं शिर्डीला.
ओय
नेलं शिर्डीला साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला साईनी नेलं शिर्डीला.
ए फयादा, ओय
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
ओय
साई तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
ए फयादा, ओय
पायी चालत नेलाया श्रद्धा सबुरी वाल्यानं,
पायी चालत नेलया सतत पुरीवाल्यानं,
हाय
पायी चालत नेलाया श्रद्धा सबुरी वाल्यानं,
पायी चालत नेलया सतत पुरीवाल्यानं.
साई तुझ्या दर्शनाची मला लागले तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागले तहान. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
न शिर्डीला चाललोय पायी पायी, न शिर्डीला चाललोय पायी पायी, शिर्डीला चाललोय पायी पायी, ना शिर्डीला चाललोय पायी पायी. आवरा जन समुदाय घेऊन चाललय नंदू पायी, आवरा जन समुदाय घेऊन चाललय नंदू पायी.
अवघड समुदाय घेऊन चाललाय नंदू पायी, अवघड समुदाय घेऊन चाललाय नंदू पायी.
ना शिर्डीला चाललोय पायी पायी, ना शिर्डीला चाललोय पायी पायी,
शिर्डीला चाललोय पायी पायी, शिर्डीला चाललोय पायी पायी,
ना शिर्डीला चाललोय पायी पायी, ना शिर्डीला चाललोय पायी पायी,
शिर्डीला चाललोय पायी पायी, शिर्डीला चाललोय पायी पायी.
आवरा जन समुदाय घेऊन चालय नंदू पायी, अवघ्या जनसमुदाय घेऊन चाललंय नंदू पायी.
अवघ्या गण समुदाय घेऊन चाललाय नंदू पायी. अवघ्या गण समुदाय घेऊन चाललाय नंदू पायी. ही अवतरली भूमीवरी हो, अवतरली भूमीवरी आली सोन्याच्या पावलानी. अवतरली भूमीवरी आली सोन्याच्या पावलानी. आगी कोल्याच्या शिरावर हात ठेवलाय एक विराईनी. आगी कोल्याच्या शिरावर हात ठेवलाय एक विराईनी.
आगी कोल्याच्या शिरावर हात ठेवलाय साई बाबानी. आगी कोल्याच्या शिरावर हात ठेवलाय साई बाबानी.
शिरावर हात ठेवलाय साई बाबानी. आगी कोल्याच्या शिरावर हात ठेवलाय.
पालखीला येईन पायी पायी, पालखीला येईन पायी पायी, खांदा मिलावाला. साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला. हो बाबा तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला.
ये साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला. बाबा तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला.
लई दिवसात होत मनान, लई दिवसात होत मनान, आज दिवस उगवला. साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला. साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला.
ये साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला. बाबा तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला.
दर्शन दे.
सजविली नंदू ये म्हात्रे गो, नंदू ये म्हात्रे. साई तुझा नंदू कवर गेला रे, साई तुझा नंदू कवर गेला. साई तुझा नंदू कवर गेला रे, साई तुझा नंदू कवर गेला. साई तुझ्या पूजेला जायला ये आलो रामा, पूजेला जायला ये. साई तुझ्या पूजेला जायला ये रे, पूजेला जायला ये. पालखीला गोटे कोणी लाविले रे, पालखीला गोटे कोणी लाविले. पालखीला गोटे कोणी लाविले रे, पालखीला गोटे कोणी लाविले. लाविले पातालीचे पोरावी गोना पातालीचे पोरावी. लाविला पातालीचे पोरानी गो पातालीचे पोरानी. पालखीला खांदा कोणी लाविला रे, पालखीला खांदा कोणी लाविला. पालखीला खांदा कोणी लाविला रे, पालखीला खांदा कोणी लाविला. लाविला परे सये भगवानी गो, परे सये भगवानी. लाविला तुळशीदासे भगवानी गो, तुळशीदासे भगवानी. लाविला तुळशीदासे भगवानी गो. मला शिर्डीला नेशील कवा, मला शिर्डीला नेशील कवा. बाबा तुझे भेटीचा बोलवला सांग मला जाशील कवा. बाबा तुझे भेटीचा बोलवला सांग मला जाशील कवा. मला शिर्डीला नेशील कवा, मला शिर्डीला नेशील कवा. बाबा तुझे भेटीचा बोलवना सांग मला जाशील कवा. बाबा तुझे भेटीचा बोलवना सांग मला जाशील कवा.
साईमाई रात्र, तर रात्रीचे वाजले साडेदहा, तर आता झोपतो. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. तर आतासाठी बाय बाय.